बीचवर आपण फिरून झालं की आपण पहिले जातो की हे चटपटीत असे पदार्थ खायला. तर मग बीचवर जर असे पदार्थ तुम्हाला खायला आवडत असतील तर अशीच चव तुम्ही घरामध्ये आणून असे हे चटपटीत पदार्थ बनवा. आता ही भेळ बीचवर मिळते त्या टाईपमध्ये जर आपल्याला घरच्या घरी बनवायची असेल तर त्यामध्ये आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय अशी ही चटपटीत ooli bhel. इथे तुम्ही पाहताय मी इथे भेळचे असे हे कुरमुरे घेतले आहेत. इथे तुम्ही पाहणार आहात कुरमुऱ्याचे परफेक्ट प्रमाण घेऊन कशी भेळ बनवायची. बीचवर भेळ बनवताना कुरमुऱ्याचे परफेक्ट प्रमाण इथे तुम्ही पाहताय अशा पद्धतीनेच घेतले जाते. इथे मी हे किती ओंजळ कुरमुरे घेतले आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी चार ओंजळ इतके मी इथे हे कुरमुरे घेतलेत. अशा पद्धतीने आपल्याला कुरमुऱ्यांचे प्रमाण घ्यायचे आहेत. वजनी प्रमाण तुम्ही इथे पाहाल तर हे शंभर ग्रॅम इतके आहे. तुम्ही पाहताय अशा प्रकारच्या तीन वेगवेगळ्या चटण्या घेऊन आपल्याला ही अशी बीचवर मिळते तशी भेळ तयार करायची आहे. या तीन चटण्यांची व्हिडिओ तुम्हाला जर हवी असेल तर आपल्या चॅनलवर मी या तीन चटण्यांची व्हिडिओ अपलोड केली आहे, तर मग तुम्ही ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग मी आता या तीन चटण्यांपासून बीचवर मिळते तशी अशी चटपटीत अशी ही भेळ घरच्या घरी तयार करणार आहे. सुरुवातीला काय करायचे, ही हिरवी चटणी आपल्याला या कुरमुऱ्यांमध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये पुदिना, मिरची आणि कोथिंबीर अशा प्रकारची मी इथे हे सर्व साहित्य घेतले आहे. आता इथे पाहाल तर मी अगदी दीड चमचा इतकीच ही हिरवी चटणी घेतली आहे. आता ही जी लाल चटणी आहे ती आपण लवंगी मिरची आणि काश्मीरी मिरची यापासून बनवली आहे, त्याच्यामुळे ही चटणी अशी खूपच तिखट असते. जर तुम्हाला भेळ अशी मीडियम हवी असेल तर तुम्ही अगदी अर्धा चमचाच ही चटणी वापरायची आहे आणि तुम्हाला एकदम जर अशी चटपटीत झणझणीत जर ही भेळ हवी असेल तर तुम्ही एक चमचा ही चटणी वापरू शकता. या दोन चटण्या कुरमुऱ्यामध्ये घालून झाले की काय करायचं आहे, कुरमुऱ्यामध्ये हे असे चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बाकीचे सर्व साहित्य या कुरमुऱ्यांमध्ये घालून घ्यायचे आहेत. असा हा बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा आहे आपल्याला. इथे तुम्ही पाहताय मी इथे चार चमचे हा बारीक चिरलेला कांदा घालत आहे. कांद्याचं प्रमाण हे आपल्याला असे परफेक्ट भेळमध्ये घातले की भेळ कशी अशी व्यवस्थित छान चविष्ट लागते. आता यानंतर आपण घालूयात हा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. असा हा बारीक चिरलेला टोमॅटो मी इथे अर्धी वाटी इतका घालून घेणार आहे. असा हा दोन वाटी इतका मी इथे हा फरसाण घालून घेणार आहे.
पाव वाटी अशी ही तळलेली आपल्याला चणाडाळ घालून घ्यायची आहे. चवीपुरतं थोडंसं यामध्ये मी हे काळं मीठ घालून घेत आहे. तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर इथे तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता. आता इथे मी लाल चटणी अशी ही वापरली आहे, त्यामुळे इथे मी मिरची पावडर वापरणार नाही आहे. बारीक चिरून घेतलेली अर्धी वाटी इथे मी कोथिंबीर घालणार आहे. चवीपुरतं थोडंसं घालूया यामध्ये मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता ही भेळ बीचवर मिळते त्या टाईपमध्ये जर आपल्याला घरच्या घरी बनवायची असेल तर त्यामध्ये मेन आहे ही आंबट गोड तिखट अशी ही चिंचेची चटणी. इथे तुम्ही पाहताय पाव वाटी इतकी मी ही चिंचेची चटणी घेतली आहे. आता ही परफेक्ट भेळ आपली जशी बीचवर मिळते तशी तयार होणार आहे. ही भेळ अशी मिक्स करताना जर तुम्हाला अशी ओलसर वाटली नाही तर यामध्ये काय करायचं आहे, फक्त तुम्ही ही आंबट गोड तिखट जी आपण चिंचेची चटणी बनवली आहे ती यामध्ये ॲड करायची. आता काय करायचं आहे, यामध्ये घालायची आपल्याला बारीक शेव. यातील अर्धी मी ही शेव घालून घेते. ही शेव मिक्स करून घेऊयात. ही भेळ जर तुम्हाला अशी कोरडी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये हे चिंचेची चटणी घालू शकता. मी पण इथे आता तुम्ही पाहताय अगदी पाव वाटी इतकी पुन्हा ही चिंचेची चटणी घालून घेत आहे. म्हणजे एकूण आपण अर्धी वाटी इतकी ही चिंचेची चटणी घातली आहे. झाली ना ooli bhel अशी ही बीचवर मिळते तशी. अशी ही भेळ तुम्ही घरच्या घरी नक्की बनवा आणि या भेळचा आस्वाद घ्या. अगदी जशी बीचवर मिळते त्या पद्धतीनेच तुम्हाला मी इथे ही भेळ बनवून दाखवली आहे. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच अगदी तीन चटण्यांपासून असेच वेगवेगळे आपल्याला चाट्स या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच झणझणीत चटपटीत चाट्स घेऊन. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशीच बीचवर मिळणारी भेळ तुम्ही घरच्या घरी बनवल्यानंतर कशी चव लागली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन वेगवेगळ्या व्हिडिओ घेऊन. ही भेळ अगदी बीचवर मिळते त्याच पद्धतीची अशी चवीची झाली आहे.